आपल्या प्रायव्हेट पार्टवरती बायका टॅटू काढून घेता येतो, छातीवर टॅटू, ह्यांच्या खाली वागती बाई आणि बाईच्या पाठीमागं तो सीटवरती. लोकशाही आहे ना, स्वतंत्र आहे तुम्हाला. तुम्ही घरात कपडे घाला, घरात गाऊन घाला, घरात उघड्या नाचा. अक्षरशः हाफ पॅन्टवरती खेड्यातल्या मुली बी फिरायला लागल्या. जर एखाद्या महिलेने अंग झाकलेलं असलं तर तिच्याकडे कुणी वाईट नजरेनं पाहिन का? का मीडियावर व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही अंग प्रदर्शन करून पैसे वाढवता? अरे यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या. मग मग रील स्टार असे ढुंगण दाखवून होतेत का? हा, छाती दाखवायची, ढुंगण दाखवायचं, हे योग्य आहे का? हा, मुलगी एक एक वाजेपर्यंत व्हॉट्सअपवरती चॅटिंग करते, आईला कळत नाही का? मुलीची राहण सहन बिघडलेली आईच्या लक्षात येत नाही का? रातच्या एक वाजेपर्यंत अभ्यास करते, कशी करते? मास्तर नऊलाच झोपत आहे आणि तुझी सून एक वाजेपर्यंत अभ्यास करते का? म्हणजे हे मोबाईलमुळं जमाना असा बिघडत चाललाय, बिघडत. ह्या आज उघड्या नागड्या नाचणाऱ्या ज्या बाया आहेत त्यांच्यामुळे छोट्या छोट्या मुलांना ह्या असल्या गोष्टी कळायला लागल्या, ज्या गोष्टी आपल्याला लग्नाच्या नंतर कळाल्या. म्हणजे आपल्या टायमात इतकं कडक होतं, आई म्हणते मोबाईल दिल्याशिवाय मुलंच जेवत नाही. कसं जेवत नाही? दोन झापडीवर बघा. बाप ज्यावेळेस वळण लावतो त्यावेळेस आईने मधात बोलायचं नाही. आई आणि बाप दोघांनी मिळून लेकरांना वळण लावायचं असतं. आमच्या कीर्तनकारांनी पण, अहो तो कीर्तनाचा अभंग शेवटपर्यंत अभंगाव येत नाहीत, शेवटपर्यंत अभंगाव नाहीत. तुम्ही आमच्यावरती बोलता, आम्हाला ढोंगण तारका म्हणता, आम्हाला ढोंगण स्टार म्हणता, मग तुमच्या संप्रदायात तुमच्या संप्रदायात ते आळंदीतलं मध्ये प्रकरण झालं, मग तुम्ही त्याच्यावरती का बोलत नाहीत?
नक्कीच अ, तुमचे सोशल मीडियावर फॉलोअर सुद्धा चांगले आहेत आणि तुम्ही समाज प्रबोधनाबरोबरच लोकांनी जो जास्तीत जास्त वेळ आजकाल सोशल मीडियावर घालवतात त्याचा वापर कशा पद्धतीनं करावा, त्यांनी सोशल मीडियावर येऊन काही स्वतःचे कंटेंट तयार करून ते पैसे सुद्धा कमवू शकतात, स्वतः हातभार सुद्धा लावू शकतात, त्याबद्दल काय सांगाल?
हा हा अगदी बोलण्यासारखे, लिहिण्यासारखे खूप काही विषय आहेत की ज्या संदर्भात आपण बोलू शकतो, लिहू शकतो. मीडियाचा जर चांगला वापर केला तर खूप आपण कमवू शकतो आणि कमवणाऱ्या, मान सन्मान कमवणाऱ्या सुद्धा खूप महिला आहेत.
बरोबर आहे.
की ज्या स्वतः मान सन्मानही कमवतात आणि इन्कम पण कमवतात. पण मीडियाचा वापर चांगल्या प्रकारचा व्हावा की मीडियाच्या माध्यमातून समाज बिघडला जाऊ नये.
बरोबर.
माझी खूपदा महिलांना विनंती असते की मीडियावर तुम्ही व्हिडिओ बनवता तर मग मीडियावर व्हिडिओ बनवताना संपूर्ण अंग भरून कपडे घातले तर व्हिडिओ बनवायला काय प्रॉब्लेम आहे?
बरोबर.
हम्म तुम्ही अर्धवट कपडे घालता, आज एकीने फॅशन केली, उद्या दुसरी फॅशन करेल. चांगल्याची कॉपी कमी होते पण वाईटाची कॉपी जास्त होते.
बरोबर.
तुम्ही तुम्हाला वाटतं माझा व्हिडिओ फार लोकांनी पाहावा म्हणून अर्धनग्न कपडे घालता.
बरोबर. बरोबर.
आता एखादी बाई जर अर्धवट कपड्यात आली तर पुरुषाच्या भावना काय होतात?
बरोबर.
मग जर पुरुषाच्या भावना जागृत तुम्ही करत असाल तर मग तुमच्या अर्धवट कपडे घालण्याचा उपयोग काय? आज तुम्ही अर्धवट कपडे घातले, आज एकतर मुलं चाळीशीत आलेत, चाळीशीत आलेल्या मुलांना बायका भेटणार, मग लग्न होत नाहीयेत.
बरोबर. बरोबर, लग्न होत नाही,
मग ते घरी बंगला आहे, गाडी आहे, पैसा आहे आमाप, पण लग्नासाठी मुलगी भेटत नाहीये. आपलं गाडीत टाइमपास मोबाईल पाहतेत, बंगल्यात टाइमपास मोबाईल पाहतेत, आणि तो मोबाईल लावला की ह्या उघड्या नागड्या, मी यांना स्पष्ट म्हणत असते ढुंगण स्टार.
आता तुम्ही ते त्यांना लोक रील स्टार म्हणतात, तुम्ही त्यांना ढुंगण स्टार म्हणतात, हा शब्द तुम्हाला म्हणजे त्यांच्यासाठी काय योग्य वाटतोय?
योग्य नाही तर का कसं आहे? मग ह्या स्टार ज्या झाल्या त्या झाल्याच कशातून? ह्यांच्याकडे काय कला आहे का एखादी?
म्हणजे
जगाला काय दाखवून झाल्या त्या? पण ह्या ज्या स्टार झाल्या तर त्या काय कश काय म्हणून झाल्या? त्यांच्याकडे आहे काय कला कोणती? अंग प्रदर्शन करूनच झाल्या ना, म्हणून म्हणते मी त्यांना.
डान्स करतात, काही व्यायाम करतात, काही योगा करतात,
नाही, योगा करणारे चांगले, व्यायाम करणारे चांगले, पण हे उघडं नागडं नाचणं हे योग्य नाही.
म्हणजे उगाच कुठलं तरी गाणं घ्यायचं त्याच्यावर नाच,
आणि त्यांचे गाणे बी किती खराब असतात, काही बी गाणे टाकीतेत, काही बी गाणे लावतेत, लगेच नाचायला सुरुवात करतेत, भंगार नाचतेत. हा, त्याला काय अर्थ आहे का?
म्हणजे जे म्हणजे जे चुकीचे व्हिडिओ किंवा अर्धवट कपड्यामध्ये कपड्यामध्ये व्हिडिओ बनवतात त्यांनाच तुमचा विरोध आहे.
त्याला काय अर्थ आहे का? त्यांनाच आहे. आणि टॅटू काढून अंग प्रदर्शन करतात त्यांना एक विरोध आहे, आणि उघडे नागडे नाचणाऱ्या त्या ढुंगण स्टारला माझा विरोध आहे.
नक्कीच आता ताईंना सांगितलं की त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांचं एकच आहे की समाज सुधारला पाहिजे. ज्या अशा महिला आहेत ज्या छोटे छोटे कपडे घालून सोशल मीडियावर टाकतात, त्यांचा उद्देश केवळ लाईक मिळवणं असतं, व्ह्यूज वाढवणं असतं किंवा पैसे कमवणं असतं, पण मात्र त्यांच्या उद्देशासाठी त्यांचा जो विषय आहे तो समाजापर्यंत पोहोचतो आणि समाजावर त्याचा दुष्परिणाम होतो. आजकाल लोकांची मानसिकता मोबाईल बघून बदलत चालली आहे. लोकांच्या हातामध्ये मोबाईल आलाय आणि मोबाईल हा कुठल्या वयाच्या व्यक्तीच्या हातामध्ये आहे हे सांगता येत नाही. मग तो जो अर्ध्या कपड्यामध्ये असणारा जो व्हिडिओ आहे तो एखादा लहान मुलगा बघू शकतो, मुलगी बघू शकते, वयस्कर पुरुष बघू शकतो. मग त्याच्या भावना उत्तेजित करण्याचं काम याच व्हिडिओमुळे होतं आणि याच व्हिडिओमध्ये त्याचा समाजावर दुष्परिणाम होतो. हे सगळं रोखलं गेलं पाहिजे. महिलांनी पुरुषांनी सुद्धा चुकीचे व्हिडिओ बनवणं थांबवलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणातून जी गुन्हेगारी वाढत चालली आहे ती सुद्धा थांबली पाहिजे. हाच ताईचा उद्देश आहे, तो सुद्धा लोकांनी मान्य केला पाहिजे. आणि त्यांनी आता ज्यापर्यंत ज्या पद्धतीनं सांगितलं की जे असे कोणी व्हिडिओ बनवतंय तुम्ही त्याला कमेंट करू नका, तुम्ही त्याला लाईक करू नका, जेणेकरून त्यांना त्यांचा उत्साह वाढणार नाही आणि ते अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवणार नाहीत. मागच्या काही वेळापासून सरिताताई यांची आपण अगदी चांगल्या पद्धतीनं मुलाखत घेतली, त्यांनी सुद्धा वेळातला वेळ काढून आपल्याला टाइम दिला, त्याबद्दल आपण सुद्धा त्यांचे आभार मानूया. धन्यवाद.
धन्यवाद.